श्री स्वामी समर्थ. दसऱ्याच्या दिवशी करा हे उपाय, घरात सुख समृद्धी येईल, भरभराट होईल. 1. 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जाणार आहे. दसऱ्याच्या दिवशी काही उपाय केल्यास तुमची आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. पैशाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. दसऱ्याच्या दिवशी हे काही उपाय केल्यास सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. 2. गुप्त दान करा. दसऱ्याला संध्याकाळी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर गुप्तपणे गरीब लोकांना दान केल्यास घरातील दारिद्र्य नाहीसं होतं, घरात गरिबी राहत नाही, तसेच आर्थिक लाभ मिळतो. गरिबांना गुप्तपणे अन्न, झाडू आणि कपडे दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घराची भरभराट होते. 3. अपराजिताची फुलं तिजोरीत ठेवा. दसऱ्याच्या दिवशी पूजा करताना लक्ष्मी देवीला अपराजिताची फुलं अर्पण करावी. यानंतर ही फुलं तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी पैशाच्या पाकिटात ठेवा. असं केल्याने तिजोरी कधीच रिकामी राहत नाही. दसऱ्याच्या दिवशी चंद्राला अपराजिताची फुलं अर्पण केल्याने जीवनात सुख शांती कायम राहते. 4. शास्त्रपूजन करा. विजयादशमीला शस्त्रांची पूजा केल्याने सर्व कार्यसिद्धी होतात असे म्हणतात. विजयाचे वरदान मिळते. या दिवशी लोक वाहने, यंत्र, वाद्य, सर्व उपकरणे यांची पूजा करतात, जे त्यांच्या दैनंदिन दिनचर्याचा भाग आहे. त्याची पूजा करून दसऱ्याला अर्पण केल्याने प्रगती होते असे मानले जाते. 5. दान करा. दसऱ्याच्या दिवशी पिवळ्या कपड्यात नारळ गुंडाळून मिठाई आणि पवित्र धागा राम मंदिरात दान केल्याने व्यवसायात फायदा होतो असल्याचं मानलं जातं. असे केल्यास व्यवसायात दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट वाढतो असंही मानलं जातं. 6. देवीची पूजा करा. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीची पूजा केल्यास देखील प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. तुम्ही कोणत्याही कार्यात मागे राहत नाही. 7. मंत्राचा जप करा. नोकरी आणि व्यवसायात ज्या व्यक्तीला अडचणी येत आहेत त्यांनी दसऱ्याच्या दिवशी दुर्गादेवीची पूजा करावी. देवीला 10 फळं अर्पण करावी. फळं अर्पण करताना ओम विजयाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्या नोकरीबाबत अडचणी दूर होतील. 7. हवन करा. दसऱ्याच्या दिवशी हवन करण्याची परंपरा आहे. यासोबतच घरातील एखादा सदस्य दररोज आजारी पडत असल्यास दसऱ्याच्या दिवशी त्याच्या डोक्यावरून एक नारळ 7 वेळा ओवाळा आणि रावण दहनाच्या आगीत टाकावा. 8. शमीचं झाड लावा. दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड लावल्यास किंवा संध्याकाळी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनीची साडेसाती कमी होऊ शकते.
9. नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. दसऱ्याच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात एका भांड्यात अपराजिताची फुलं ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहील. घरगुती त्रासातूनही सुटका होईल. 10. दसऱ्याच्या दिवशी सुंदरकांडाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. 11. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षी पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी फक्त पक्षी पाहिल्याने जीवनात आनंद येतो आणि नकारात्मकता दूर होते. 12. धनधान्यात वृद्धी होण्यासाठी उपाय. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी गणपती आणि लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करा. यावेळी या दोन्ही देवतांना नारळ अर्पण करा. यानंतर तो नारळ तुमच्या तिजोरीत ठेवा आणि रात्री उशिरा तो नारळ एखाद्या राम मंदिरात अर्पण करा. या उपायामध्ये शुभ फळ मिळते आणि घरातील दारिद्र्य दूर होते. 13. पुण्यप्राप्तीसाठी उपाय. दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीरामाची उपासना करणे महत्त्वाचे आहे. रामाची पूजा केल्यानंतर लाल रंगाच्या शाईने किमान 108 वेळा राम नाम लिहा. हा उपाय श्रद्धेपूर्वक केल्याने भक्तावर प्रभू श्रीरामाची कृपा होते आणि पुण्याचा लाभ होतो. 14. आयुष्यात प्रगती करण्यासाठी उपाय. दसऱ्याच्या दिवशी एक नारळ पिवळ्या वस्त्रात गुंडाळा आणि त्याला राम मंदिरात अर्पण करा. हा उपाय केल्याने कामात येणारे अडथळे दूर होतात. याबरोबरच आयुष्यातील प्रगतीचे मार्ग खुले होतात. नारळाचा हा उपाय तुम्हाला करिअर आणि नोकरीमध्ये सुद्धा यश देणारा आहे. 17. श्रीराम आणि हनुमंताची कृपा प्राप्त करण्यासाठी असं म्हटलं जातं की दसऱ्या दिवशी सुंदरकांडचं पठण करून शुभ हस्त हे करणाऱ्या व्यक्तीवर भगवान राम, हनुमंत आणि सीतामाईची कृपा पूजा करण्याचं पुण्य मिळतं. या दिवशी पूजेबरोबरच एखादी नवीन गोष्ट खरेदी करणे, जसं की वाहन, घर या गोष्टीची खरेदी करणे अत्यंत शुभ असतं, ज्यामुळे तुमची प्रगती होते. 18. गंगा दसऱ्यासाठी ज्योतिषी हे उपाय. जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करू शकत नसाल तर गंगा दशहराच्या दिवशी स्वच्छ कागदावर गंगा स्तोत्र लिहा आणि त्याची पूजा केल्यानंतर तो कागद पिंपळाच्या झाडाखाली पुरून टाका. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला प्रगती आणि आर्थिक लाभाची संधी मिळते. गंगा दशहराच्या दिवशी गंगा नदीत स्नान करा. जर शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करा. त्यानंतर शिवलिंगावर गंगाजल अभिषेक करा आणि तांब्याच्या भांड्यात पाणी, गंगाजल आणि कुमकुम मिसळून सूर्याला अर्घ्य द्या. असे मानले जाते की जो व्यक्ती असे करतो त्याला त्याच्या कारकिर्दीत यश मिळते. 19. घरात शांती आणि आनंद टिकून ठेवण्यासाठी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. नंतर नारळावर काळा धागा बांधा, शिवलिंगाचे अभिषेक करा आणि संध्याकाळी नारळ वाहत्या पाण्यात तरंगवा. गंगा स्नान केल्यानंतर सुपारी, आंबा, पाण्याने भरलेले भांडे, फळे आणि इतर वस्तू दान करा. असे म्हटले जाते की याद्वारे व्यक्तीला मोक्ष मिळतो आणि त्याचे दुःख दूर होते. दशहरा एक धार्मिक उत्सव आहे जो भारतीय हिंदू संस्कृतीत साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व म्हणजे या दिवशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली अशी मान्यता आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने पाप दूर होतात आणि पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी राजा भगीरथ यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. गंगेत स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि अक्षय पुण्य मिळते असे मानले जाते. गंगा दशहार मोक्ष देणारी मानली जाते, त्यामुळे या दिवशी गंगा मातेची उपासना केल्याने मोक्ष मिळतो. या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पूर्वजांना शांती प्राप्त होते आणि ते मोक्ष प्राप्त करतात अशी मान्यता आहे. या दिवशी खास योग संयोग असतो, ज्यामुळे गंगेची पूजा आणि स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सांगितले जाते. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.